आघाडीचा, शहर विकास आघाडीचा. हर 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 हर.
हा नारळ विकासाचा शुभारंभ आहे. हा नारळ परिवर्तनाचं चिन्ह आहे. हा नारळ
पाठवलं का?
जिल्ह्यानेच सांगितलेलं आहे किती रक्कम, नार्वेकरांपासून सगळ्यांपासून रक्कम सगळ्यांना समजलेली आहे, त्यामुळे रक्कम वेगळी सांगण्याची गरज नाही. आणि आमिष ही लोकांना दाखवलीच जात आहेत, कारण असे उमेदवार दिले गेले आहेत की दुसऱ्या वॉर्डात होते आणि इथे त्यांचा काही संबंध नाही त्या उमेदवारांचा. असे जर उमेदवार दिले तर ते पैशाच्या जोरावर चालणार ना, संपर्काच्या जोरावरती आणि याच्या जोरावर चालणारच नाहीत ते. त्याच्यामुळे यांना आमिषच द्यावी लागतील, नाहीतर ते कुठेच टिकणार नाहीत या स्पर्धेमध्ये. त्यामुळे ही आमिष दाखवून सुद्धा जनता आमच्याबरोबर आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. कोण सांगत असेल की आम्ही आरोप करतोय, उत्तर काय, गप्प काय आहेत? तोंडाला चिडीचूप कशाला लागलेली आहे सगळ्यांच्या? आरोपाचं खंडन करा, आम्ही करतोय तर. किती आरोप, किती कॉन्ट्रॅक्ट घेतले, किती ठेकेदार आहेत, एकाच ठेकेदाराला किती मोठे कामं दिली आहेत, त्याच ठेकेदाराच्या घरातून पैसे वाटप करण्याचं काम चालू आहे तुमचं. तोच ठेकेदार आहे ना, एकच ठेकेदार आहे, त्याच्या घरातून पैसे वाटण्याचं काम चालू आहे. मग त्या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या आरोपाला तुम्ही उत्तर द्या. तुम्ही जे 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 ठेके ठेके घेतलेले आहेत, अडीच अडीच कोटीचा धबधबा बांधलाय तुम्ही, आर्टिफिशियल धबधबा, तो चालू आहे का आता? 86 लाखाचं तुम्ही 400 स्क्वेअर फूटचं टॉयलेट बांधलं, ते आता काय अवस्थेत आहे? किंवा त्याचं एस्टिमेट एवढं का कोणी फुगवून फुगवून घेतलेलं होतं? असे अनेक भ्रष्टाचार. 900 कोटीचा प्रकल्पाचं काय झालं आतापर्यंत? 900 कोटीचा प्रकल्प तुम्ही एजी डॉटर्स आणणार असता, तो लोकांना भूलथापा देऊन केलेला होता ना, तो कुठे आहे प्रकल्प आता? या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत. तुमच्या भूलथापांना लोक, जनता बळी पडणार नाही आता आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार.
तुमच्या प्रभागामध्ये
रेल्वे पुलापासून ते माझ्या मते ह्याच्या शिवशक्तीनगरपर्यंत एक फुटपाथचं टेंडर निघालं होतं 2.5 कोटी. ते जागेवरती 2.5 कोटीचं टेंडर पण नाहीये आणि फुटपाथ पण नाहीये. त्याच्यामुळे हा फुटपाथ गेला कुठे? चोरीला गेला की काय? फुटपाथ बांधायचं टेंडर काढलेलं ना तुम्ही, तो चोरीला गेला की काय? अशा पद्धतीचं कनकनगर वासियांना फसवलं गेलेलं आहे. त्यामुळे हा फुटपाथ कुठे गेला याचा शोध आम्ही येत्या 4 तारीख नंतर लावणार आहोत. आज रॅलींची सांगता पण होईल आणि वैयक्तिक भेटीगाठीवरती उद्यापासून जोर मिळेल आणि त्या ठिकाणी आज ही शेवटची रॅली आम्ही मोठ्या प्रमाणातली रॅली करत आहोत.